राज्याचे सहकार मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी कोल्हापूरचे आघाडीचे उमेदवार धनंजय महाडिक उर्फ मुन्ना यांना जाहीर सभेत चांगलं सुनावलं. आमच्याशी पंगा घेऊ नका, जाड भिंगांच्या चष्म्याआड डोळ्यात आणि डोक्यात काय चाललंय हे तुम्हाला देखील कळणार नाही, अशा शब्दात चंद्रकांत दादांनी धनंजय महाडिकांना चांगलं सुनावलंय.
5 वर्ष केंद्रात आणि राज्यात आमचं सरकार असेल, तुम्हाला आमच्याशी पंगा घेणं जमणार नाही. आमची दोस्ती पाहिली, आमची दुश्मनी पाहिली नाही. अनेक माझी एक सवय अशी आहे की मी अत्यंत ओबडधोबड दिसतो आणि लोकांना असं वाटतं की ह्याला काही कळत नाही, चष्म्यातून डोळे पण नीट दिसत नाहीत, कारण माझं जाड भिंगा चष्मा आहे ना, तर डोळ्यात काय चाललंय, डोक्यात चाललंय काय कळत नाही. आमच्या मुख्यमंत्र्यांचा तर चेहऱ्यावरची अशी रेषा पण हलत नाही. गेल्या 70 वर्षामध्ये पहिला मुख्यमंत्री असा मिळाला आहे की जो प्रचंड हुशार आहे आणि प्रचंड कठोर आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.